नमस्कार, मी सचिन पाटील, प्राथमिक कृषी पतीन सहकारी संघ मुतगा ह्या संस्थेमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आपण गेल्या पाच वर्षापासून आंदोलन करत आहोत, उपोषणं करत आहोत. उपोषणाचा हे आज चौथा ही चौथी वेळ आहे आणि ह्या चौथ्या वेळेमध्ये आजचा चौथा दिवस आहे. संघामध्ये आपल्या झालेल्या भ्रष्टाचारामध्ये ज्या ज्या व्यक्तीने भ्रष्टाचार केलेला आहे त्यांच्या विरोधात अधिकाऱ्यांनी दिलेले आमच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत आणि गेल्या तीन वर्षापासून आपल्या गावातील शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज हे सरकार वितरण करतं, ते कर्ज मिळा मिळालेलं नाही आहे. ते मिळावं व ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे त्यांच्यावरती कडक शासन व्हावं ह्याच्यासाठी ही मागणी घेऊन मी इथं उपोषणाला आहे. मी तुमच्या माध्यमातून सर्व संबंधित अधिकाऱ्यांना मी विनंती करतो की माझ्या गावातील ज्या शेतकरी बंधूंना गेल्या तीन वर्षापासून आपण इतके त्रास देत आहात, कृपया ते बंद करून लवकरात लवकर त्यांना कर्ज वितरण करावं व ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे त्यांच्यावरती कडक कारवाई करून त्यांच्या पदावरून त्यांना हटवून त्यांना जेलला पाठवावं अशी माझी मागणी आहे. आणि जोपर्यंत ह्या माझ्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत मी इथून हटणार नाही आहे.